तर मणी नागेश्वर येथे रात्री दिवसभर विश्राम करून ह्या बाबांनी आपल्याला गोळी दिली होती आजारी असल्यामुळे. तर आता आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. मणी नागेश्वर शिवलिंग दर्शन करून. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. मणी नागेश्वर या ठिकाणाहून ती मी आता पुढे प्रस्थान करीत आहे. आता बघूया आज मग हे कुठपर्यंत चालवते ते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, सकाळी सकाळी लांडोर मोराचं दर्शन झालेलं आहे. आपल्या संग चालतोय. नर्मदे हर. तो पळतोय बघा आपल्याला बघून. छान समोर सकाळी सकाळी दर्शन. कुई कुई कू कू. बघा त्याला इकडे बघायला लावलेलं आहे आपण. आता मागं जाता येत नाही, नाही तर बरोबर हे करायला लावला, पिसारा फोलायला लावला असा. नर्मदे हर. तर करूया पुढे प्रस्थान. बघूया आज कुठपर्यंत चालवते मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. धुक्याची चादर असते सकाळी सकाळी, धुकं खूप असतं. काल खूप आजारी पडल्यामुळं आपण येथेच थांबून घेतलं होतं आश्रमात मणी नागेश्वर या ठिकाणी. तर आता पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. टिमकर बाबा आणि शेंडे बाबा दोघं पण पुढे निघून गेलेले आहेत. बघू कुठतरी भेट होईल परत. नर्मदे हर. पुढं आल्यानंतर केळीच्या बागेतनं असा रस्ता लागला. आता पुढे येणार भालोदगाव. भालोदगावात बघू बालभोग घ्यायचा, नाश्ता करायचा थोडा. शक्यतो आज गुमानदेव हनुमान मंदिर या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करूया. त्याच्या पुढं जरी चाललं तरी काय अडचण नाही मला, पण बघूया त्याच्या मागं थांबवते का पुढं चालवते. नर्मदे हर. आणि दोन दिवसात पोचतोय मी आता रेवा सागरला. दोन दिवसांनी रेवा सागरला पोचणारच आहे.
नर्मदे हर. नंतर दोन दिवसात तट परिवर्तन करतोय आणि माझं नऊशे किलोमीटर पूर्ण होतंय दोन दिवसात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. तर बघा सर्वजण आराम करायला बसलेले आहेत. नर्मदे हर प्रभू. हे बघा
वो कौन सा भगवान है भाई?
आराम करायला बसलेले आहेत आणि काही पुढे चालतायत. नर्मदे हर. नर्मदे हर. हा, आता लागलेली आहे डांबरी सडक आहे, पण खराब झालेली डांबरी सडक आहे. तर त्या सडकीने आता पुढे प्रस्थान करतोय.
नर्मदे
तर आपल्या संग एक बाबा आहेत. बाबा कुठले आहेत तुम्ही?
चाकण.
चाकणचे बाबा आहेत ते. हे एका डोळ्याने थोडं कमी दिसतं आणि एका डोळ्याने प पूर्ण दिसतं. यांची तिसरी परिक्रमा आहे. मग त्यांना चालण्याचं बळ देव. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबा तुमचं नाव सांगा एकदा.
वासुदेव सोपाना भुजबळ.
बर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर पुढे वाटचाल चालू. आता आलेलो आहोत भालोद गावात. येथे चहा प्रसादी आणि बालभोग भेटतो दरवर्षी. येथे घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. चला तर आतमध्ये बालभोग घेण्यासाठी आणि पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. तर इथं बालभोग घेतल्यानंतर आपण पुढे प्रस्थान करत आहोत, कारण एक ट्रॅक्टर होतं त्याच्यात गाणे लागले, कॉपीराईट लागलं असतं, त्यामुळे मी काय ते शूट घेतलं नाही आतमधलं. नर्मदे हर. आता पुढे प्रस्थान करत आहे. आता बघा सिमेंटचा रोड लागला, आता गाव लागेल, गावातून पुढे बाहेर निघायचं आहे. नर्मदे हर. दोन दिवसात प्रयत्न करणारच आहे विमलेश्वरला जाण्याचा. आणि जहाजातील व्हिडिओ येथे ये आ येईल संध्याकाळी. जहाज असतं म्हणजे बोट असतं आम्हाला. आता तिकीट काढण्यासाठी गेल्या गेल्या तिकीट काढण्यासाठी उभं राहावं लागेल. तिकीट काढल्यानंतर मी पुढे जहाजाने मिठी तलाई या ठिकाणी उतरणार आहे आणि पुढील प्रवास चालू ठेवणार आहे. नर्मदे हर. आणि उत्तर वाहिनीला ज्या ठिकाणी थांबतो आपण, गाडी घेऊन येतो आणि थांबतो, असं ठिकाण म्हणजे वासुदेव आश्रम वासन या ठिकाणी दोन दि तीन दिवस आराम करणार आहोत, रेस्ट घेणार आहोत.
मग पुढे चालणार आहोत, कारण पुढे मांडवगड आणि सीतावन जंगल हे दोन मोठे आहेत. नंतर मांडला मांडलाचं जंगल छोटंच आहे, पण इतका त्रास नाही होत चालायला तिथे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता केळीच्या बागेतनं चाललोय मी. दोन्हीकडून केळीची बागा आहेत. आत्ताशी कुठं कुठं केळे लागलेले आहेत बघा, त्याला छोटे छोटे घड आलेले आहेत. नर्मदे हर. बघा असे बांध दाखवला रस्त्याचा आणि परिक्रमा मार्गाचा बांध पुढे आहे, निळ्या बोर्ड जो दिसतोय तिथे. बघू आज मग कुठपर्यंत येते. नर्मदे हर. आता थोड्याच वेळात मोठा हायवे लागणार आहे, जो पहिले परिक्रमेत लागला होता तो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा लोकांनी नाश करून टाकले, केळी तोडून आणतात आणि नाश करतात. हे सगळं एम पीवाले लोकांचं काम आहे. एम पीवाले पराक्रमवासी जे आहेत त्यांचं काम आहे ते. नर्मदे हर. असा बोर्ड लागलेला आहे नर्मदे परिक्रमेचा. तर मी पुढे प्रस्थान करतोय. आमचे शेंडे महाराज पुढे गेले, त्यांचा मोबाईल पण हरवला होता आणि मिळालेला आहे. टिमकरी महाराज घेऊन येत आहेत मोबाईल त्यांचा. आम्ही तिघे संगत आहोत, फक्त आगं मागं ते पुढे चालत आहेत, मी मागं चालतोय. त्यांच्या संग चाललं की माझे पाय दुखतात, त्यामुळं हे करतो थोडी टाळाटाळ. नर्मदे हर. आणि तर बघा जगदीश मढीला आलेलो आहे इथं. तर इथं बघा आपण त्या तटाने जात असतो, दाखवलंच ते तटाला कोणतं गाव आहे ते. इथं मैयाची आरती पण केली जाते आणि मैयाचं मंदिर पण आहे. परिक्रमावासी बसले तिथं. हा मैयाचा घाट आहे इथला. नर्मदे हर. इथं पण बोर्ड लावलेलं बघा, मगरीचा वावर असल्यामुळे पाण्यात कुणी शिरू नये म्हणून. नर्मदे हर. हे बघा इथं बोर्ड लावलेला आहे. खूप मोठं पात्र. आपण त्या तो कॉर्नर दिसतोय तिकडनं आलेलो आहोत आणि इकडे जायचं आहे आता आपल्याला सरळ इकडं. नर्मदे हर, नर्मदे हर आहे. एकच बाबा सेवा देत आहेत. आणि नर्मदे मातृ मंदिर, नर्मदा मैयाचं मंदिर आहे. आपण तिथे दर्शनाला चाललेलो आहोत. दर्शन होईल आणि आतमध्ये व्हिडिओ पण काढता येईल. नर्मदे हर. हे परिक्रमावासी बसलेत बघा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
मस्त प्रशस्त मंदिर आहे, जपमाला चालू आहे. इथं पण एक मंदिर आहे बघा.
कटं व्हाय ना बघ फोन का पण ना पगदंडी लागलेली आहे. तर पगदंडीने शॉर्टकटने आम्ही सर्व परिक्रमावासी चालतोय पुढे. नर्मदे हर एकामागे एक चाललेत आणि आमचे शनी महाराज पण आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर ते पण चाललेत. आम्ही दोघं संगत आहोत सकाळपासनं, मागं पुढं होतच राहतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अरे बघा, आम्ही आता केळीच्या बागातनं चाललोय. बघा, शेतकरी लोक सुद्धा परिक्रमीवासियांना आपले पाऊल लागण्यासाठी शेतीतून वाट देतात. बघा बघा, केळीच्या बागेतून पूर्ण पावली वाट, पगदंडी रस्ता शेतातून आहे केळीच्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशी वाट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा पुढे रांगेत चाललेत परिक्रमेवासी, रांगेत चालतायत पुढे एक मागे एक, रस्ता छोटा असल्या कारणानं. नर्मदे हर. तर तर पुढं आराम केल्यानंतर आल्यानंतर असा रस्ता लागलेला आता आम्हाला. आम्ही चाललोय त्या मार्गाने पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. थोड्याच वेळात गुमानदेव हनुमान मंदिर येईल, ते आपण मागच्या वर्षी दाखवलं होतं, पण तिथून पुढे आपल्याला तिथून पुढे जायचं आहे, कारण सगळे एम पीवाले त्या गुमानदेव हनु हनुमान मंदिराला थांबणार आहेत. भरपूर असे आमच्या पुढे होतात, चालत होते, आत्ता मागं थांबलेत काही. भरपूर गर्दी होणार आहे तिकडे. नर्मदे हर. सर्व एम पीवालेच आहेत ते येतात ते परिक्रमावासी, आणि आम्ही दोघी चाललोत पुढे. आता बघू पुढे, शक्यतो गृहस्थ सेवा घेण्याचा विचार आहे आज, कारण गुमानदेव हनुमान मंदिराला गर्दी खूप आहे राहणार आहे, कारण सर्व ते आज दुपारचे भोजन प्रसादी घेतल्यानंतर लगेच पळालेले आहेत पुढे जागा धरण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कारण सर्वांना उत्सुकता झालेली आहे की आपण कधी रेवासागर पार करू, कधी होडीत बसायला भेटल, तिची उत्सुकता लागलेली असल्यामुळे सर्व पुढे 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 पळत आहेत. नर्मदे हर. आणि तिथे गर्दी पण खूप असणार आहे आता विमलेश्वरमध्ये. नर्मदे हर. दोन दोन दिवस नंबर लागत नाही येतं. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. आता तुम्हीच मोजत राहा. एम पीचे पराक्रमीवासी येतं की दोन त्यांना पुढे मागच्या पुढे काढून द्या. हे बघा, हे दोन आहेत आणि अजून दाखव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बाबा लोक सगळं एम पीचे आहेत. एम पी मधलं कोणचं गाव? खंडवाचे आहे ते सर्व. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता गुमानदेव हनुमान मंदिर राहिले दीड किलोमीटर आणि तिथून पुढे आम्हाला जायचं आहे सात किलोमीटर रोकडे हनुमान मंदिर. इथं थांबण्याचं कॅन्सल करतोय, पुढं जाण्याचं हे करतोय, बघतोय, कारण उद्याच्याला एक डायरेक्ट अकरा किलोमीटरला रन आहे, अकरा किलोमीटरचा. त्यामुळे पुढे अकरा किलोमीटर बुलबुला कुंड अकरा असल्यामुळे रन उरकला पाहिजे पुढचा. नर्मदे हर. तो सकाळी उरकत नाही आणि दुपारी पण उरकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आम्ही बघा याच्या पुढं आलेलो आहोत गुमानदेवच्या पुढं आल्यानंतर असा फोर लाईन हायवे लागलेला आहे. आता हायवेने आम्ही जाणार आहोत रोकडे हनुमान मंदिर. आणि मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण पॉवर बँक फुल नाही आहे. शूट काढायला गेलं की डायरेक्ट मोबाईल वीस टक्क्यावर येतो. मोबाईलची बॅटरी पण खराब झालेली आहे बघा. या मागे एकदा व्हिडिओ टाकला होता मी, पण पैसे नाही पडल्यामुळे आपण मोबाईल नाही घेऊ शकलो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आजचा ब्लॉग इथे एंड करतो. उद्याचा ब्लॉग असाच हायवेने येईल, कारण आता उद्यापासून सगळा रस्त्यानंच मार्ग आहे, पगदंडी मार्ग पण नाही आहे. डायरेक्ट असा हायवेनीच रोड आहे जाण्यासाठी. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.